Navi Mumbai च्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कांद्याचे दर घसरलेले आहेत, तर आवक ही वाढलेली पाहायला मिळत आहे. गेल्या आठवड्याभराच्या तुलनेत पंधरा टक्क्यांनी कांद्याचे दर हे कमी झाले आहेत, तर अठरा ते वीस रुपयांनी मिळणारे कांदे आता तेरा ते चौदा रुपये किलोने विकले जात आहेत. तसेच एपीएमसी बाजारात सध्या शंभर गाड्यांची आवक पाहायला मिळत आहे. दरम्यान केंद्र सरकारने एक्सपोर्ट ड्युटीचा निर्णयात बदल केल्याने याचा परिणाम कुठेतरी व्यापारावर झाला आहे. केंद्र सरकारने थेट माल विक्री करण्याची परवानगी दिल्याने शेतकरी स्वतःच माल विक्री करतात, त्यामुळे दर हे घसरलेले पाहायला मिळत आहेत असं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. त्याचसोबत कांद्याचे दर कमी झाले असले तरी ग्राहकांचा प्रतिसाद मिळत नसल्याने कांद्याचा माल बाजार समितीमध्ये तसाच पडून आहे. पुढील काही दिवस दर कमी जास्त होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी स्पष्ट केलंय. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
भरपूर कमी आली. पाठीमागच्या आठवड्याच्या तुलनेने यावेळेस दहा पंधरा टक्क्यांनी कमी आली. तर कसे अठरा वीस रुपये कांदे विकत होते, आता एकदा तेरा ते पंधरा रुपये विकतात, तेरा ते पंधरा रुपये किलो. एक्सपोर्ट ड्युटी ते गव्हर्नमेंटने हटवली, हे मार्च एक मार्चला हटवलं पाहिजे. त्याने एक एप्रिल एक महिना उशीर झाला त्यांना. त्याच्यामुळं आपला माल जिथं जाय जायचा बाहेर गाव बाहेर देशामध्ये, आपल्या शेतकऱ्यांचा माल बाहेर देशामध्ये जायचा, तिथे पाकिस्तान माल टाकताय, आपल्यापेक्षा स्वस्त आहे. त्याच्यामुळे एक्सपोर्टवाल्यांना अं, म्हणजे पैसे भेटत भेटून नाही राहिले, त्याच्यामुळं कमी आहे.
आता सध्या कुठं गाडीची आवक आहे?
आता सध्या शंभर गाड्या आवक आहे. कांद्याचे तेराशे ते पंधराशे रुपये विकतात, तेरा रुपये पंधरा रुपये किलो.
ग्राहकांमध्ये कसा रिस्पॉन्स आहे?
गिराईक बहुत कमी, लई कमी गिराईक. डायरेक्ट माल जाता जायला सुरुवात केली ना केंद्र सरकारने, डायरेक्ट मालाची परवानगी दिली लोकांना, त्याच्यामुळं Mumbai मध्ये डायरेक्ट गावावरून अं, दलाल तयार झाले, एजंट तयार झाले प्रत्येक गावामध्ये. ते डायरेक्ट माल पाठवते, अं, माल पाठवते बोरवली, अंधेरी, कांदिवली, गुज- अं, तिकडं विरार, भाईंदर. त्याच्यामुळं ते जे गिरायक इथे पहिले येत होतं ना मार्केटला, ते आता येत नाही. गिरायकाचा फार मोठा परिणाम झाला डायरेक्ट मालामुळं. आणि मग असेच माल पडून राहतात. हे मला एवढे भारी भारी माल पडलेत, गिरायक नाही बिलकुल, एक्सपोर्ट वाले खरेदी करेना, सगळं सगळ्याचा प्रॉब्लेम तयार झालाय.
आता काय रेट आहे कृषीमध्ये?
आता हे ते आहे तेरा रुपये चौदा रुपयापर्यंत रेट आहे, तेरा चौदा एखादा अर्ध पंधरा.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, रिपोर्ट, Navi Mumbai.